नियम मोडणाऱ्या वाहनांच्या खाजगी मोबाईलद्वारे छायाचित्र काढून चालान फाडल्यास आता वाहतूक पोलिसांवरच शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. राज्याच्या वाहतूक विभागाचे अपर पोलीस महासंचालक प्रवीण साळुंके यांनी नुकतेच याबाबत परिपत्रक जारी केले. दोन हजार पंधरा सोळामध्ये राज्यात पहिल्यांदा ऑनलाईन चालन प्रणालीला सुरुवात झाली. मुंबईत हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये राज्यभरात ई चालन यंत्रणाद्वारे ऑनलाईन दंड चालन सुरू करण्यात आले. वाहतूक पोलिसांवर सातत्याने होणाऱ्या लाचखोरीच्या आरोपांपासून वाचवण्यासाठी या प्रणालीला महत्त्व प्राप्त झाले. या चालन प्रक्रियेसाठी शासनाने दिलेल्या ई चालन मशीनद्वारेच छायाचित्र काढणे अपेक्षित होते. मात्र अनेक वाहतूक अधिकारी, अंमलदार स्वतःच्या मोबाईलमध्ये नियम मोडणाऱ्या वाहन चालकाचे छायाचित्र काढून सोयीनुसार ई चालन मशीनमध्ये अपलोड करून दंड ठरवतात. विविध वाहतूक संघटनांच्या प्रतिनिधींनी परिवहन मंत्र्यांच्या सोबतच्या मुंबईतील बैठकीत यावर तीव्र आक्षेप नोंदवला. यापूर्वी मोबाईलद्वारे छायाचित्र काढून दंड आकारण्यावर आक्षेप नोंदवले गेले होते. खंडपीठात देखील या प्रकरणी याचिका दाखल करण्यात आली होती. अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयाकडून दोन वेळा अशाच प्रकारे परिपत्रक जारी केले आहे. मात्र वाहतूक पोलिसांकडून मोबाईलद्वारेच छायाचित्र काढून ई चालन मशीनवर अपलोड करून नंतर दंड आकारण्यात येतो. ई चालन मशीनचे मेगापिक्सलच कमी असल्याने त्याद्वारे चालत्या वेगात असलेल्या वाहनांचे छायाचित्र काढणे कठीण असल्याचे मत वाहतूक पोलिसांनी नोंदवले.